नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना मालवणी खाजा कसं बनवतात ना ते दाखवणार आहे. कारण आमच्याकडे कोकणात ना जत्रा वगैरे असली ना तर हे खाजा असतोच असतो. मग ते मी तुम्हाला दाखवणार आहे कसं बनवायचं घरी. चला मग त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि एक वाटी गूळ घेतलेलं आहे. जेवढं बेसन आहे ना तेवढंच गूळ घ्यायचा. आणि हे किसून घेतलेलं आलं आहे, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि पाणी. तुमच्याकडे जर काळे तीळ असतील तरी पण चालतील, मी सफेद तीळ टाकणार आहे. आणि तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला. हे मला पिठामध्ये थोडंसं टाकायचं आहे म्हणून मी गरम करायला तेल ठेवलेलं आहे. हे बघा, हे आता पीठ मी परातीमध्ये ओतून घेते आणि याच्यामध्ये मी आता गरम तेल थोडंसं टाकणार आहे. एक छोटा चमचा मी गरम तेल टाकते, मग खाजा ना मस्त खुसखुशीत होतो. हे बघा, हे मी गरम तेल टाकते. हे बघा, तेल चांगलं असं चोळून घ्यायचं सगळ्या पिठाला. हे बघा, आता मी घेतलेलं आहे आणि एक नंबर खाजा तयार होतो. आमच्याकडे कोकणात ना मालवणी खाजा हा प्रसिद्धच आहे कोकणामध्ये मालवणी खाजा म्हणून. मग तुम्हाला आता बनवून दाखवते, तुम्ही पण बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून पण सांगा नक्की. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मळून घेते. घट्ट मळायला पाहिजे पीठ आपल्याला. हे बघा, मी मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं मी तेल लावते हाताला, म्हणजे पीठ चिकटणार नाही. हे बघा, असं चांगलं तेल लावून मळून घ्यायचं मस्तपैकी. मी थोडंच बनवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हटलं आपण दाखवू आपल्या गावाकडची रेसिपी एक ही, आणि छान आहे, तुम्ही करून बघा, मस्त एक नंबर होतो. आता जत्रा पण आहे, त्या जत्रात ना मस्त दुकानातनं मालवणी खाजा असतो. आता हे बघा, मळून झालेलं आहे. बघा, असं घट्ट मळायचं मस्तपैकी. आता हे मी 10 मिनटं ठेवून देते. हे बघा, आता मी तुम्हाला मालवणी खाजा कसं बनवायचं ते दाखवते. छोटे छोटे गोळे घ्यायचे असं, याचा टोक बी काय ठेवायचं नाही, फक्त असं करायचं. बघा, हे बघा, असे करून घेते मी. तुमच्याकडे जर चकलीचं भांडं असेल ना तर चकलीच्या भांड्याने सुद्धा येऊ शकतो, पण ते चकलीच्या भांड्याने कसं आहे आकार येतो ना. हे बघा, अशा करायचे. हे बघा, असं करायचं मस्तपैकी. हे बघा, असे आपल्याला असं जेवढं जाड पाहिजे बारीक पाहिजे तसे तुम्ही करू शकता. आणि चकलीच्या भांड्याने सुद्धा केलं ना ते एकसारखेच पडतील, पण ते चकलीचा आकार येईल ना, आपल्याकडे गोल आकाराचा नसतो ना चकलीमध्ये.
हे बघा असं मी आता करून घेते. किंवा ताट असं उलटं घालायचं आणि ताटावर एक मोठी हे घ्यायचं, गोळा घ्यायचा आणि लाटत जायचं आपल्या हाताने असं. हे बघा असं, हे बघा असे असं मोठे मोठे करायचे, नंतर तुकडे करायचे. हे बघा असे, हे बघा मी आता हे करून घेतलेले आहेत. हे मी जरा बारीक केलेले आहेत, याच्यापेक्षा जाड असतात, पण मी हे बारीक केलेत. हे बघा आता हे मी आता हे कापून घेते. हे बघा जेवढे तुम्हाला मोठे पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकता. मी आता हे असे कापून घेते. बघा जे मोठे आहेत ना ते कापून घेते. तुम्ही जरी ताट उलटं पोलपाटावर वगैरे केले ना तरी पण होऊ शकतील. मी आता हे हातानेच केले कारण थोडेसे होते ना म्हणून मी हाताने केले. तुम्हाला म्हटलं दाखवूया आपण मालवणी खाजा कसा बनवतात ते. हे बघा मी आता हे बारीक केले, जाड असतात हे बघा असे जाड असतात. आता हे मी तळून घेते. हे बघा तेल गरम झालेलं आहे, आता मी तळून घेते. हे बघा आणि हे ना मंद आचेवरच तळून घ्यायचे आणि हे बघा आपणच सुटणार ते, कारण आपण याच्यावर ना गरम तेल टाकले ना पिठामध्ये आपण. मंद आचेवर तळून घ्यायचे, मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. बघा मालवणी खाजा कसा असतो. हे बघा असे मस्त तळून घ्यायचे. बघा असं मालवणी खाजा तळायचा, कारण मंद आचेवरच तळून घ्यायचं, कारण तो पीठ शिजायला पाहिजे चांगला आणि कुरकुरीत व्हायला पाहिजे. हे बघा मी तसे करून घेतलेले आहे, तुम्ही पण तसेच करा. आता मी हे काढून घेते, झालेले आहे. याच्यात सोडा वगैरे काय टाकायचं नाही का, कारण हा मालवणी खाजा आहे. बघा कसा आवाज येतो, असं कुरकुरीत करून घ्यायचं मस्त. आणि तुम्ही जर चकलीच्या भांड्यामध्ये काढले ना ते एकसारखे येतील, कारण हे मी हाताने केलेले आहे. हे बघा मी हे कढईमध्ये तेल काढून घेतले आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी गूळ घालते, कारण हा गूळ आहे ना हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे, म्हणून हा एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि चांगला मस्तपैकी वितळून घेणार आहे. याचा पाक वगैरे काय बनवायचा नाही आपल्याला, फक्त वितळून घ्यायचं, याचे सगळे खडे मोडून घ्यायचे. तुमच्याकडे जर पिवळा गूळ असेल तर पिवळा गूळ सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे हा काळा गूळ होता म्हणून मी हा वापरते. हा बघा गूळ चांगला वितळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी सफेद तीळ टाकते. तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे काळे नाही म्हणून मी सफेद टाकते. सफेद पण टाकलेले असतात. बघा सफेद तीळ टाकले. आणि या मालवणी खाज्याला टेस्ट देण्यासाठी आपण आलं टाकू, कारण आलं असतो तो चांगला टेस्ट देतो मालवणी खाज्यामध्ये, म्हणून किसून आलं भरपूर टाकायचं. हे बघा मी हे आलं टाकलेलं आहे. आता चांगलं मस्त शिजवून घेते आलं गुळामध्ये.
गुळामध्ये गूळ चांगला वितळून घ्यायचा, कारण गुळामध्ये ना गट्टे नाही ठेवायचे, असे मस्त पातळ करून घ्यायचा गूळ, कारण त्याच्यामध्ये मालवणी खाजा टाकायचा ना आपल्याला, म्हणून हा गूळ आणि आलं हे प्रमाणामध्ये घ्यायचं व्यवस्थित, मग खाजा चांगलं तयार होतो. हे बघा चांगलं गूळ वितळलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये मी हे खाजं टाकते. हे बघा हे खाजं आहे ना, हे टाकते. आणि हे बघा आता चांगलं हलवत राहायचं, नाही तर तो लागेल ना म्हणून. हे बघा हे चांगलं असं हलवून घेत राहायचं, कारण चिकटेल खाली ना म्हणून, आणि हे गट्टे होतील हे बघा असे, म्हणून यांना वेगवेगळे करायचे आपल्याला, म्हणून हे चांगलं सुकेपर्यंत हलवत राहायचं. आणि हे बघा आता हा माझ्याकडे काळा गूळ होता म्हणून हे असे, तुमच्याकडे जर तो पिवळा गूळ असतो ना तो घेतला तर मस्त पिवळा धमक खाजा तयार होतो. आणि याच्यामध्ये काही हळद बिळद टाकायची नाही, मी हळद बिळद वगैरे काय टाकली नाही. हे बघा मी हे काळ्या गुळामध्ये मी बनवलेलं आहे. तुम्ही तो पिवळा गूळ मी तो त्याच्यामध्ये बनवला तरी पण चालेल आणि ह्याच्यामध्ये बनवलं तरी पण चालेल. हे बघा मस्तपैकी लाल भडक झाले आणि सुकलं आहे बघा किती मस्त झालेलं आहे. अजून थोडं सुकून दे, मग तुम्हाला मी दाखवते काढून ताटामध्ये. हे बघा मालवणी खाजा आहे, हे आता मी विकत आणलेलं होतं खाजा, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा असं असतो खाजा, मालवणी खाजा. हे आमच्याकडे प्रत्येक दुकानामध्ये मिळतो. आणि हे बघा हे त्यांनी असं सुकलं हे केलेलं नाही ना, गट्टे फोडलेले नाही, मग असे असतात हे बघा. आणि एक नंबर लागतो याच्या बघा, एवढ्या अशा काड्या करायच्या तयार. आणि हे पिवळ्या गुळामध्ये केलेलं आहे हा का, आणि ते मी काळ्या गुळामध्ये केले म्हणून ते तसं दिसतं, नाही तर परत कमेंट करून तुम्ही सांगाल असं कसं खाजं म्हणून. हे मी काळ्या गुळामध्ये बनवलेलं आहे आणि हे पिवळ्या गुळामध्ये बनवलेलं आहे. हे बघा एवढं खाजं तयार झालेलं आहे एका वाटीमध्ये. आणि हे बघा हे काळ्या गुळामध्ये बनवलेलं आहे आणि हे पिवळा गुळ असतो ना त्याच्यामुळे बनवलेलं आहे. हे बघा आणि हे बघा हे बनवलेलं आहे बघा किती मस्त कडक झालेलं आहे. आता ते थंड झाले ना का मग एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. बघा किती मालवणी खाजं एक नंबर टेस्ट लागते. आम्ही टेस्ट करून पण बघितली, आलं बिलं भारी लागलेलं आहे त्याला, एक नंबर आहे. असं तुम्ही करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा ह्याच्यामध्ये काळे तीळ टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये सफेद तीळ टाकलेले आहे. हे बघा तुम्हाला बारीक बारीक सफेद सफेद दिसत आहेत ना, हे सफेद तीळ आहेत आणि ह्याच्यामध्ये काळे तीळ आहे. आणि हा गूळ पिवळा आहे, हा काळा गूळ आहे. परत कमेंट करून सांगा असं कसं खाजं झालं म्हणून. हे काळ्या गुळामध्ये बनवलेलं आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.